सूर्योदय न्यूज, आवाज महाराष्ट्राचा.
नवे नियम लागू केल्यानंतर देशातील सर्वात मोठी नागरी विमान वाहतूक कंपनी इंडिगोच्या सेवेचा पार बट्ट्याबोळ झाला. दोन दिवसामध्ये सतराशे पेक्षा जास्त उड्डाणे रद्द झाल्यामुळे हजारो प्रवाशांचे अतोनात हाल झाले. शुक्रवारी तर एक हजार उड्डाणे रद्द करण्यात आली. लहान मुलांसह ज्येष्ठ नागरिक, आजारी लोकांसह हजारो प्रवाशांना तासन तास रांगेत उभे राहावे लागले. त्यामुळे मोदी सरकारवर पुन्हा एकदा माघार घेण्याची वेळ आली. नवे नियमांमधील काही नियम सरकारने मागे घेतले आहेत. त्यामुळे इंडिगोसोबतच देशभरातील इतर विमान वाहतूक सुरळीत होण्यास मदत होणार आहे. मात्र इंडिगोची सेवा पूर्वपदावर येण्यास आणखी दहा दिवस लागतील, असे कंपनीने म्हटले आहे. विमान सुरक्षेबाबत नागरी विमान वाहतूक डीजीसीए नवे नियम लागू केले आहेत. त्याच्या दुसऱ्या टप्प्याची एक नोव्हेंबरपासून अंमलबजावणी सुरू झाली. या नियमांमुळे इंडिगोकडे अचानक मोठ्या प्रमाणावर उपलब्ध मनुष्यबळाचा तुटवडा निर्माण झाला. एक डिसेंबरपासून सलग पाच दिवस चारशे ते पाचशे उड्डाणे रद्द झाले. धक्कादायक म्हणजे प्रवाशांना योग्य माहिती मिळत नसल्यामुळे हजारो प्रवासी विमानतळावर अडकले. अनेक जण तर अक्षरशः चोवीस तासांपेक्षा जास्त काळ विमानतळावर अडकले होते. केंद्र सरकारच्या सूचनेनंतर डीजीसीएकडून काही नियम मागे घेण्यात आले, तर काही नियमांमध्ये बदल करण्यात आले आहेत. यात वैमानिक आणि चालक दलाला आठवड्यात विश्रांतीसाठी राखून ठेवलेले तास कमी करण्यात आले. त्यामुळे उपलब्ध वैमानिक आणि इतर मनुष्यबळाची संख्या वाढणार आहे. इंडिगोच्या उड्डाणांबाबत झालेल्या गोंधळाची चौकशी करण्याचे आदेश डीजीसीएने दिलेत. यासाठी सहमहासंचालक संजय ब्राह्मणे, उपमहासंचालक अमित गुप्ता, वरिष्ठ विमान वाहतूक निरीक्षक कॅप्टन कपिल मांगलिक आणि विमान वाहतूक निरीक्षक कॅप्टन रामपाल यांची समिती नियुक्त करण्यात आली आहे. समितीला पंधरा दिवसांमध्ये अहवाल देण्याचे निर्देश देण्यात आले असून इंडिगोला वेळोवेळी नव्या नियमांबाबत सूचना दिल्या होत्या. मात्र कंपनीला उपलब्ध मनुष्यबळाचा अंदाज लावण्यात अपयश आले. त्यामुळे ही परिस्थिती उद्भवली, असे डीजीसीएने म्हटले आहे.